आज राज्यातील जनतेनं महायुती सरकारला जे यश दिले आहे आणि त्यानंतर आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये, कोल्हापूरमध्ये, असे पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वदूरपर्यंत सर्वच आमदारांना महायुती सरकारमध्ये जनतेने निवडून दिलेलं आहे. अशा जिल्ह्यांना वजनदार पदं, 3, 4, 5 मंत्रिपदं या अशा सातारा जिल्ह्याला दिल्याबद्दल फडणवीस सरकारचं, या सर्वांचं, देवेंद्र फडणवीस साहेबांचं, एकनाथ शिंदे साहेबांचं आणि अजितदादांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आणि विकासाची अशीच घौडदौड या ठिकाणी या राज्यामध्ये चालू राहणार आहे. सगळे सक्षम नेतृत्व या राज्याला मिळालं आहे. त्यामुळं ज्यांना कुणाला या विकासाच्या प्रवाहामध्ये यायचं आहे त्यांनी सर्वांनी ह्या महायुती सरकारचा विचारानुसार विकासाप्रमाणे सर्वांनी या ठिकाणी या प्रवाहामध्ये यावं असं देखील सर्वांना मी या ठिकाणी आवाहन करतोय. आणि या मंत्र्यांचं आपल्या ठिकाणी आणि ज्यांनी ज्यांनी ह्या महायुतीच्या सरकारमध्ये मोलाचं योगदान दिलं, अगदी लाडकी बहीण असेल, शेतकरी राजा असेल आणि सर्व व्यावसायिक असतील, व्यापारी असतील, या सर्वांनी या ठिकाणी योगदान दिल्याबद्दल त्या सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो.
मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन सातारा जिल्ह्यातील 4 सुपुत्रांना संधी मिळाली आहे. वास्तविक पाहता 4 म्हणत असताना यापूर्वीच या जिल्ह्याचे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब ही उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याने या जिल्ह्यातल्या 5 व्यक्तींना, आणि तसं बघायला गेलं तर अजितदादांचंही मूळ गाव सातारा जिल्ह्यात असल्याने 6 जणांना संधी या मंत्रिमंडळामध्ये ह्या 6 जणांना संधी मिळालेली आहे. भविष्यामध्ये महामंडळाच्या रूपाने अजून संधी मिळणार आहेत, सर्वसामान्य कार्यकर्त्यांनाही संधी मिळणार आहेत. मला एवढंच म्हणायचं आहे की हे जे सरकार आहे फडणवीस साहेबांचं सरकार, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. जे सरकारचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी चालू केलं होतं तेच काम यापुढेही चालू राहणार आहे. सर्व जनतेला खात्री देऊ इच्छितो की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. सर्वसामान्य लाडक्या बहिणीला मिळणारा 1500 रुपयाचं अनुदान हे 2100 रुपयावर झाल्याशिवाय राहणार नाही.
याच पद्धतीने जर विचार केला तर जिल्ह्यातल्या काही मातब्बरांच्या पोटात गोळा उचललेला असणार आहे, कारण जयाभाऊंना संपवण्याची भूमिका ज्यांनी घेतली होती ते राजकारणात आज संपलेले आहेत. पण काळजी करू नका, मला त्यांना सांगायचं, आम्ही वैराचं राजकारण करणार नाही, खुनशीचं राजकारण करणार नाही. तुम्ही चुकीचं वागू नका, तुम्हाला काय होणार नाही. मागच्या ज्या चुका आहेत त्या बाजूला ठेवू, पण पुढे जर चुकीचं वागू नका, एवढीच या निमित्ताने त्यांना विनंती करणार आहे. जे म्हणत होते की घाटाखाली येऊन दाखवा, आता हा वाघ घाटाखाली बी येणार आहे आणि ह्या फलटण शहरात बी फिरणार आहे आणि येणाऱ्या नगरपालिकेला जयाभाऊ दाखवून देतील. रणजित दादा म्हणजेच जयाभाऊ, जयाभाऊ म्हणजेच रणजित दादा, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. खऱ्या अर्थाने तसं बघितलं तर जयाभाऊच्या रूपाने फलटणलाच मंत्रिपद मिळालंय म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण रणजित दादांच्या प्रयत्नांना यश आलंय. त्यामुळं रणजित दादांना मी मनपूर्वक अभिनंदन करतो, जयाभाऊंचं मनपूर्वक अभिनंदन करतो. फलटण शहर भाजपच्या वतीने, महायुतीच्या वतीने सर्व मंत्री महोदयांचं, सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या ठिकाणी मी विलास भाऊंना विनंती करतो की आपण ॲडव्होकेट महाराज की जय, विजय असो,
छत्रपती शिवाजी महाराज की महायुतीचा, छत्रपती शिवाजी महाराज की महायुतीचा.
जय, विजय असो.
जिल्ह्यात इतिहास घडलाय. आतापर्यंत कधीच सातारा जिल्ह्याला एवढी मंत्रिपदं मिळाली नव्हती आणि महायुतीने आणि माननीय देवेंद्र फडणवीस, माननीय एकनाथ शिंदे, माननीय अजितदादा यांनी सातारा जिल्ह्यावर विश्वास दाखवून 4 मंत्रिपदं दिल्याबद्दल फलटण तालुका व सातारा जिल्ह्याच्या वतीनं त्यांचे जाहीर आभार मानतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.